आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
अजितदादांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी एक रयत संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माझं प्रवेश होणार आहे. आपण सर्वजण त्या प्रवेशाला आपली उपस्थिती असावी ही विनंती करायला तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. जे काही मनोगत होतं ते आपल्याला आपल्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून आपल्यासमोर आज दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की गेली साठ पासष्ट वर्ष काकाच्या प्रवाहातनं काकांचा राजकीय प्रवास होता किंवा आमचा राजकीय प्रवास होता तो पुरोगामी विचारसरणीचा होता. आणि आज या मतदारसंघामधल्या रयत संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची बांधणी, धाटणी, विचारसरणी ही पुरोगामी विचारसरणीची आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीची आहे. आणि त्या विचारसरणीला सोडून दुसऱ्या कुठल्या विचारसरणीत जाणं ही कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ते ॲडजस्ट होईल नाही होईल हे फार मोठी अडचणीचे विषय आहे. कारण विचारसरणी बदलली की कार्यप्रणाली बदलते आणि ती कार्यप्रणाली बदलल्यानंतर काम करताना समाजकारणामध्ये माणसाला तेवढा कम्फर्ट मिळत नाही आणि तो कम्फर्ट तसाच राहावा, पण आपल्या पुरोगामी विचारसरणीला राजकीय शासकीय ताकद मिळावी त्यासाठी राष्ट्रवादीची निवड केली. विषय असा आहे की पक्षप्रवेश माझा जो होतोय तो कुठल्या कंडिशनवरती नाही, कारण दादांबरोबर तीन मार्चला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ना त्यांनी मला असं कुठलंही आश्वासन दिलं किंवा मीही त्यांना कुठल्या असंही पदाची अपेक्षा व्यक्त केलेली नाही. हां, त्या ठिकाणी फक्त एका गोष्टीची मी त्या ठिकाणी आवर्जून दादांपुढं उल्लेख केला की दादा, आम्ही ज्या पद्धतीनं आज तुमच्याबरोबर काम करायला इच्छुक झालोय किंवा तुम्ही म्हणताय की आमच्याबरोबर तुम्ही काम करणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीनं मी कार्यकर्त्यांशी बोलून हा निर्णय घेईन, पण आम आम्हा कार्यकर्त्यांना एक राजकीय संरक्षण आणि जी या तालुक्यात विकासाची जी काही संकल्पना काकांनी राबवली ती पूर्ण करण्यासाठी तुमची ताकद आम्हाला लागेल. त्यावेळी दादांनी एवढंच सांगितलं की या सर्व गोष्टींची जबाबदारी पालकत्व मी घेतोय, एवढा शब्द त्यांच्याकडनं माझ्याकडे.